नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वेमध्ये जे NTPCची भरती निघालेली आहे अंडर ग्रॅज्युएट, तर यासाठी तुम्हाला अर्ज भरताना पात्रता काय पाहिजे, म्हणजे जसे की या ठिकाणी तुम्हाला 50%ची अट आहे का, टायपिंगची अट आहे का, आणि टायपिंग नसेल तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येते का, तर याबाबतची जी समस्या आहे याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर रेल्वेमार्फत NTPC under graduate यासाठी 3400 प्लस जागेची भरती निघालेली आहे आणि जी पात्रता मागितली आहे फक्त 12वी पास. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पर्सेंटेजची पण अट आहे, 50% या ठिकाणी मागितलेली आहे. पण पाहणार आहोत 50%ची अट कोणत्या विद्यार्थ्यासाठी आहे आणि जर तुम्हाला 12वीत 50% मार्क्स नसेल तर तुम्हाला या ठिकाणी कशा प्रकारे हा अर्ज भरता येणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी अगोदर पात्रता समजून घेऊ आपण. 12वी, ठीक आहे, or equivalents with not less than 50% marks in the aggregate. तर तुम्हाला 12वीत 50% मार्क्स असणे गरजेचं आहे. लक्षात ठेवायचं. ओपन, OBC आणि EWS, जे ओपन, OBC आणि EWS कॅटेगरीचे विद्यार्थी आहे त्यांना अर्ज भरताना 12वीत 50% मार्क्स असणे गरजेचं आहे. जर तुम्हाला 12वीत 50% मार्क्स नसेल, तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तरी तुम्ही याच ठिकाणी अर्ज भरू शकता. लक्षात ठेवायचं, 12वीत 50% मार्क्स असेल तर काही प्रॉब्लेम नाही, नसेल तुम्हाला 12वीत 50% मार्क्स पण तुमचं ग्रॅज्युएशन झालं आहे तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे who possess qualification higher than 12th, म्हणजे जर तुमचं 12पेक्षा हायर एज्युकेशन असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. ठीक आहे, पण 12वीत 50% मार्क्स नसले तरी चालेल, पण ग्रॅज्युएशन असेल तुमचं तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. आणि जे SC, ST, माजी सैनिक आणि अपंग विद्यार्थी आहे त्यांना फक्त 12वी पास असले तरी चालेल. ठीक आहे, यांना ग्रॅज्युएशनची गरज नाही, पण ते 12वी पास असले पाहिजे. तसेच यांना पर्सेंटेजची पण अट नाही, 12वी पास असेल फक्त तरी चालेल, कितीही पर्सेंटेज असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. फक्त कोण, SC, ST, अपंग आणि माजी सैनिक विद्यार्थी. आणि ओपन, OBC, EWSला 12वीत 50% मार्क्स पाहिजे अर्ज भरताना. जर 12वीत 50% मार्क्स नसेल, जर तुमचं हायर एज्युकेशन असेल म्हणजे 12वीपेक्षा जास्त एज्युकेशन झालं असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट आणि ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट यामध्ये कुठेही तुम्हाला टायपिंग मागितलेली नाही आहे. लक्षात ठेवायचं, टायपिंग तुम्हाला कुठेही मागितलेली नाही आहे, पण तुम्हाला या ठिकाणी इंग्लिश किंवा हिंदी टायपिंगमध्ये प्रावीण्यता असणे गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला हिंदी किंवा इंग्लिश टायपिंग येणे गरजेचं आहे. सर्टिफिकेट नसेल तरी चालेल, पण तुम्हाला हिंदी किंवा इंग्लिश टायपिंग जे आहे, यामध्ये तुम्हाला प्रावीण्यता असणे गरजेचं आहे, कारण यासाठी तुमची स्किल टेस्ट घेतल्या जाणार आहे. मध्ये जर तुम्ही पात्र झाले तरच तुमची या पदासाठी नियुक्ती होईल, म्हणून तुमचं इंग्लिश आणि हिंदी टायपिंग हे व्यवस्थित असावं.
तर टायपिंग नसेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता, पण तुमच्याकडे हे स्किल असणे गरजेचं आहे. ग्रॅज्युएट लेवल आणि अंडर ग्रॅज्युएट लेवल म्हणजे कोणताही अर्ज भरताना तुमच्याकडे कोणकोणते कागदपत्र असणे गरजेचं आहे. ठीक आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याकरिता तुम्हाला स्वतः हजर राहावं लागेल, स्वतः तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी जावं लागेल. तर बघा डॉक्युमेंटची यादी, तुम्हाला या ठिकाणी एक फोटो लागेल व्हाईट बॅकग्राऊंडचा, लक्षात ठेवा, पासपोर्ट साईजचा फोटो लागेल आणि त्याचं बॅकग्राऊंड हे व्हाईट असलं पाहिजे. व्हाईट बॅकग्राऊंडचा एक पासपोर्ट साईजचा फोटो लागेल. नंबर 2 महत्त्वाचा आहे, तुमचं आधार कार्ड हे अपडेट असलं पाहिजे. लक्षात ठेवायचं, आधार कार्ड हे नवीन अपडेट असलेले पाहिजे. नंबर 3, तुम्हाला स्वतःचे बँकेचे पासबुक, अर्ज भरताना तुम्हाला स्वतःचं बँक पासबुक घेऊन जावं लागेल, कारण बँकेची माहिती तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागते, म्हणून बँकेचं पासबुक घेऊन जायचं. का मित्रांनो, जर तुम्ही TCसाठी अर्ज भरत असाल म्हणजे अंडर ग्रॅज्युएटवर जे पोस्ट आहे त्यासाठी अर्ज भरत असाल तर 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट घेऊन जायचं आणि 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट पण घेऊन जायचं. किंवा जर तुम्ही ग्रॅज्युएशन लेवलसाठी अर्ज भरत असाल तर 10वीचं बोर्ड नेलं तरी चालेल आणि ग्रॅज्युएशनची फायनल इयरची मार्कशीट नेले तरी चालेल. फक्त ग्रॅज्युएट लेवलसाठी 10वीचं बोर्ड आणि ग्रॅज्युएशनची फायनल इयरची मार्कशीट आणि 12वी लेवलची जी पोस्ट आहे त्यासाठी 10वीचं आणि 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट लागेल. तुम्हाला ग्रॅज्युएशनच्या बेसवर अर्ज भरायचा असेल तर ग्रॅज्युएशनची मार्कशीट पण न्यायची, हे झेरॉक्स नेली तरी चालेल. नंबर 6 बघा, SC ST करिता ओरिजिनल कास्ट सर्टिफिकेट लागेल. सेंट्रल कास्ट तुम्हाला या ठिकाणी मागितलेली आहे. SC ST कॅटेगरीच्या उमेदवारांनी सेंट्रल कास्ट या ठिकाणी अपलोड करायची. OBC कॅटेगरीचे उमेदवार त्यांना चालू वर्षाचं नॉन क्रिमिनल पाहिजे. ठीक आहे, जे OBC कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांना नॉन क्रिमिनल या ठिकाणी लागेल. तर नंबर 8 बघा, जर तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट असेल इंग्रजी आणि हिंदी तर तुम्ही ते सोबत नेऊ शकता, नसेल तर काही गरज नाही. आणि नंबर 9, जर तुमच्याकडे MSCIT certificate असेल तरी ते तुम्ही सोबत घेऊन जायचं. ठीक आहे, तर इत्यादी जे डॉक्युमेंट सांगितलेले आहे हे तुम्हाला सोबत नेणे गरजेचं आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं असते तुमचा व्हाईट बॅकग्राऊंडचा फोटो, तुमचा आधार कार्ड अपडेटवालं, बँक पासबुक आणि 10वी 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट आणि ग्रॅज्युएशनची फायनल इयरची मार्कशीट. बाकी इतर डॉक्युमेंट तुमच्याकडे असतेच. ठीक आहे, डोमिसाईलची या ठिकाणी गरज नाही आहे, पण एवढे जे डॉक्युमेंट आहे तुम्हाला सोबत नेणे गरजेचं आहे. आणि कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला ओरिजिनल सोबत न्यावे लागेल. ठीक आहे, जी SC ST कॅटेगरीचे त्यांनी ओरिजिनल कास्ट सर्टिफिकेट सोबत न्यायची, OBC कॅटेगरीनी झेरॉक्स प्रत नेली तरी चालेल. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्हाला समजलं असेल की अर्ज भरताना कोणकोणते डॉक्युमेंट सोबत ठेवायचे आहे, जेणेकरून तुमचा वेळ वाया गेला नाही पाहिजे. हे जर डॉक्युमेंट असेल तुमच्याकडे तर तुमचा अर्ज त्या ठिकाणी व्यवस्थित सबमिट होऊन जाईल.
तर आता आपण या ठिकाणी पात्रता पण पाहिलेली आहे आणि तुम्हाला अर्ज भरताना कोणकोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता आहे हे पण या ठिकाणी पाहिलेलं आहे. तर रेल्वेमध्ये ज्या अंडर ग्रॅज्युएट पोस्ट आहे यासाठी तुमचं 12वीत 50% मार्क्स नसेल तरी चालेल, पण तुमचं ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. आणि जे SC ST अपंग विद्यार्थी आहे त्यांना 12वीत 50%ची अट नाही आहे, ते फक्त 12वी पास असले तरी त्या ठिकाणी हे अर्ज भरू शकतात. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.